ऑन ड्युटी असून मग साहेब इथं हजर नाही. त्याला शंभर फोन लावले तरी एक पण एक पण फोन उचलला नाही. त्याही पण फोन लावले, त्यांचा पण उचलत नाही. म्हणजे इथं घात झाला तरी ते येणार नाही. फायदा काय त्यांचा ड्युटीवर?
एक महत्त्वाची बातमी BADLAPURमधून. BADLAPURच्या सोनिवली परिसरातील महावितरणच्या उपकेंद्रावर ग्रामीण भागातील नागरिकांनी मध्यरात्री एक वाजता धडक दिली. मागील काही दिवसांपासून BADLAPURच्या बारवी डॅम परिसरातील विद्युत पुरवठा रात्रीच्या वेळी खंडित केला जातो. त्यामुळे नागरिकांना उकाडा सहन करतच रात्र काढावी लागते. महावितरणच्या भोंगळ कारभारामुळे हवालदिल झालेल्या नागरिकांनी मध्यरात्री एक वाजताच्या सुमारास मोर्चा काढत सोनिवलीतील उपकेंद्रावर धडक दिली. धक्कादायक बाब म्हणजे विद्युत पुरवठा कशामुळे खंडित झाला याबाबत अधिकाऱ्यांना काहीही कल्पना नाही. त्यामुळे संतापलेल्या नागरिकांनी दाद मागायची तरी कुणाकडे असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे. दरम्यान या ठिकाणी पोलिसांना सुद्धा पाचारण करण्यात आलं असून लवकरच विद्युत पुरवठा सुरळीत केला जाईल असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
रात्री एक वाजता आंदोलन करण्याची वेळ आलेली, काय नेमकं कारण आहे?
मी श्रावणी. दिवसा लाईट असते, रात्री अकरा वाजता गेली की साडे अकराला येते. साडे अकराला गेल्यावर पाचशिवाय लाईट येत नाही. आमचं ठीक आहे, पण जे माणूस कामावर जातात सकाळपासून संध्याकाळी येणार, रात्रभर झोपणार, उठणार कधी, जाणार कधी? उद्या माझ्या पप्पांना इलेक्शनची ड्युटी आहे, पाच वाजता जायचं आहे, आम्ही अजून इथेच आहे, घरी लाईट नाही आली, येणार कधी पप्पा, आवरणार कधी, जाणार कधी? रात्री घरी येणार, खाणार पिणार, आजारी पडल्यावर ह्यांचं कोण येणार आहे का करायला? काहीतरी पद्धत असते ना.
काय तुमची मागणी आहे?
शेठ साहेबांना फोन करतो, साहेब फोन नाही उचलत, फोन बंद करून बसतात. इथे आलो तर इथे हे पण देत नाही, सहकार्य करत नाही. ते ड्युटीवरचे नाईट शिफ्टचे जे साहेब आहेत ते साहेब नाही आहेत इथे. इवन हे जे कर्मचारी आहेत ते ड्युटीवरचे कपडे घातलेले नसतात, झोपलेले असतात. म्हणजे हे फॅन खाली झोपणार आणि आम्ही असंच बाहेर बसायचं का? चुकीचं आहे ना. आम्हाला पण आमच्या लाईटीची गरज आहे. लाईट बिल भरणार, हे लाईट बिल नाही भरलं तर हे चार दिवसात घरी कट करायला येतात. चुकीचं आहे, आम्ही कसं काय सहन करणार?
तुम्ही रात्री एक वाजता या ठिकाणी धडक दिलेली आहे, काय नेमकं ग्रामीण नागरिकांचा प्रॉब्लेम, कधीपासून हा प्रॉब्लेम आहे आणि अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय उत्तर दिलं?
आज आम्हाला अधिकाऱ्यांनी काय कुठलेही उत्तर दिलेलं नाही, फक्त उडवाउडवीची उत्तर दि- दिली जातात आम्हाला. आणि आमची लाईट पूर्ण रा- दिवस असते, रात्री बंद केली जाते. कशासाठी? हे कंपनीला चोरीची लाईट दिली जाते का रात्री, म्हणून आमची लाईट बंद केली जाते का? आमची मुलं झोपायची नाही का? आम्ही झोपायचं नाही का? कामाधंद्याला जायचं नाही का आम्हाला? सिटीतले लाईट चालू असतात, गा ग्रामीणचे लाईट का बंद असतात? हे जर मला उत्तर पाहिजे.
आता जस्ट त्यांच्या वरिष्ठांशी आता जस्ट त्यांच्या वरिष्ठांशी आमचं बोलणं झालं. काळे साहेब म्हणून जे आहेत त्यांना आम्ही आता जस्ट विचारलं की बाबा लाईट कधी येणार, ते बोलतात लाईट येईल. तर त्यांना विचारलं लाईटचा प्रॉब्लेम काय आहे? त्या माणसाला लाईटचा प्रॉब्लेम काय ते माहीत नाही, तर हा बोलतो लाईट येईल. घरी बसून लाईट येईल का? त्यांनी इथे यायला पाहिजे. साहेबांनी इथे यावं, नसेल येत तर सिटीची पण लाईट घालवा यांनी, त्यावेळी ते इथे येतील. तर ते ग्रामीण भागातील लाईट येईल. ग्रामीण भागातील लोकं बिलं भरत नाही का? महिन्याचा बिल नाही भरलं दुसऱ्या दिवशी मीटर कट करायला येतात ती लोकं.